संतोष देशमुख हत्या प्रकरणात रडारावर असलेला वाल्मिक कराड लवकरच पोलिसांसमोर आत्मसमर्पण करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तेव्हापासून वाल्मिक कराड फरार आहे. मात्र तो सोमवारी संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत बीड पोलिसांसमोर आत्मसमर्पण करेल असे सांगितले जात आहे. वाल्मिक कराड हा महाराष्ट्रातच आहे की राज्याबाहेर आहे याबाबत नेमकी माहिती नाही. तो राज्याबाहेर असल्यास मंगळवारी सकाळपर्यंत पोलिसांना शरण जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा खास कार्यकर्ता असल्यामुळे पोलीस त्याच्यावर कारवाई करत नाहीत असा आरोप केला जात आहे. सध्या पोलिसांनी वाल्मिक कराड यांच्यावर पवनचक्की मालकांकडून वीस कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल केला आहे. परंतु वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यामुळे या प्रकरणातही कराड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे आहे. सीआयडीचे बडे अधिकारी बीडमध्ये तळ ठोकून तपास करीत आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शोधण्यासाठी सीआयडीच्या नऊ पथकामधून एकशे पन्नास पोलीस कर्मचारी दिवसरात्र काम करीत आहेत. आरोपीची बँक खाती गोठवण्यात आली असून त्यांचे पासपोर्टही रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे आरोपीचा देशाबाहेर पळून जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. आता पोलीस संतोष देशमुख यांचे मारेकरी आणि वाल्मिक कराड यांना कधी अटक करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड यांना पोलिसांसमोर आत्मसमर्पण करा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड स्वतः बीड पोलिसांच्या स्वाधीन होतील असे सांगितले जात आहे. वाल्मिक कराड यांनी सोमवारी रात्री स्वतःला पुणे पोलिसांच्या हवाली केले अशी चर्चा रंगली होती. मात्र या बातमीची अद्यापही पुष्टी होऊ शकली नाही. परंतु वाल्मिक कराड हे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत पोलिसांना शरण येतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.